थेट जाऊया, देवेंद्र फडणवीस बोलतायत.
ही साधी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक ग्रामपंचायत, नगरपंचायत, जिल्हा परिषद, विधानसभा अशी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. आपल्या देशाचा नेता कोण असेल तो नेता निवडण्याची ही निवडणूक आहे. आणि या ठिकाणी केवळ दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आणि त्यांच्या नेतृत्वातली आपली महायुती, आमचे एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात या ठिकाणी शिवसेना आहे, अजितजी पवार यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आमची रिपाई रामदास आठवलेजी, जोगेंद्र कवाडेजी आहे, राज ठाकरेजी या ठिकाणी आहे, आमची रासपा आहे, आमच्या सोबत रयत क्रांती आहे, आमच्या सोबत वेगवेगळे पक्ष या ठिकाणी आहे. एक मोठी आघाडी आपली महायुती या ठिकाणी आहे. आणि दुसरीकडे राहुल गांधींच्या नेतृत्वात 26 पक्ष एकत्रित आले आहेत आणि त्याला नाव दिलाय इंडी आघाडी. इंडी आघाडी. आता या दोन आघाड्या कशा आहेत? एकीकडे मोदीजींची विकासाची ट्रेन आहे, मोदीजीच्या विकासाच्या ट्रेनला मोदीजीचं इंजिन आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षांच्या बोग्या लागल्यात आणि आपल्या बोग्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. सगळ्यांना आपल्या ट्रेनमध्ये बसवून मोदीजींच्या इंजिनच्या माध्यमातून आपली विकासाची ट्रेन पुढे जाणार आहे. आणि तुम्ही देखील आमच्या बाबूराव कदम कोहळीकरांची बोगी ही मोदीजीच्या ट्रेनला लावली की अख्खी हिंगोली त्याच्यामध्ये बसेल आणि विकासाच्या दिशेने पुढे जाईल. दुसरीकडे राहुल बाबा आहेत. राहुल बाबा काय, त्यांचं पण एक आघाडी आहे, इंडिया आघाडी, आणि त्यांच्या आघाडीमध्ये आमचे पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरेजी आहेत. पण त्यांची आघाडी कशी आहे? त्यांच्या आघाडीत इंजिनच आहे. प्रत्येक व्यक्तीचा विचार मोदीजींनी केला. आज आमचे 12 बलुतेदार आहेत, त्यांच्याकरता मोदीजींनी योजना तयार केली आणि पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या आमच्या गावगाड्यातल्या लोकांना 30,000 कोटी रुपये मोदीजींनी दिले. आमच्या आदिवासी समाजाकरता जनमन सारखी योजना मोदीजींनी आणली, 24,000 कोटी रुपये आमच्या आदिवासींच्या पाड्यांना, वाड्यांना, वस्त्यांना त्या ठिकाणी दिले. आमच्या बंजारा समाजाच्या तांड्यांना त्या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून निधी दिला. आणि मोदीजींनी या ठिकाणी आमच्या अनुसूचित जातीचे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये उद्योजक तयार झाले पाहिजे. प्रत्येक बँकेला सांगितलं, तुमच्या बँकेच्या प्रत्येक ब्रँचमध्ये तुम्हाला अनुसूचित जातीच्या युवांना लोन द्यावंच लागेल आणि ज्या बँका देणार नाही त्याचा लायसन्स रद्द होईल. आज लाखो अनुसूचित जातीचे आमचे तरुण हे पायावर उभं करण्याचं काम या ठिकाणी माननीय मोदीजींनी केलं. बंधू भगिनींनो, आमच्या सिनियर सिटीजन करता जे म्हातारे झाले आहेत, वयस्कर झाले आहेत, त्यांच्याकरता वयोश्रीची योजना आणली. कोणाला कानाचं यंत्र पाहिजे तर कानाचं यंत्र मोफत, कवळी पाहिजे तर कवळी मोफत, स्टिक पाहिजे तर स्टिक मोफत, कमोड पाहिजे तर कमोड मोफत. ज्या ज्या वस्तू व्यक्ती थोडा म्हातारा झाला की लागतात त्या त्या वस्तू दिल्या. आणि आता तर एकीकडे 55 कोटी लोकांना मोदीजींनी 5 लाखापर्यंतचा इलाज मोफत केलाय, पण 70 वर्षाच्या वरचे जेवढे लोक आहेत, कुठल्याही समाजाचे असो, कुठल्याही भाषा बोलणारे असो, कुठल्याही जाती धर्माचे असो, अशा सगळ्या लोकांना 5 लाखापर्यंतचा सगळा इलाज आणि त्यांना रोज लागणारी औषधं देखील आता मोदीजी मोफत देणार आहेत. आणि एवढंच नाही, 80 कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचं काम मोदीजींनी 2020 सालापासून केलं आणि पुढचे 5 वर्ष देखील या 80 कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचं काम मोदीजी करणार आहेत. मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो, या देशामध्ये कोरोना सारखी बिमारी आली, आपण सगळे आठवा काय परिस्थिती होती. आपले नातेवाईक देखील ओळख दाखवत नव्हते, कोणी मेला तर कोणी जात नव्हतं, मयत कशी करायची प्रश्न होता, अशा प्रकारची अवस्था होती. जग म्हणायचं या भारतामध्ये लोक मरून जातील, एवढा मोठा 140 कोटीचा भारत, याच्यामध्ये किमान 25-30 कोटी लोक तरी मरतील, आता भारताला कोणी वाचवू शकत नाही. पण त्या लोकांना माहिती नव्हतं या भारतामध्ये एक असा मर्द प्रधानमंत्री आहे ज्या प्रधानमंत्र्याने या ठिकाणी कोरोनाची लस तयार केली आणि 140 कोटी लोकांना 2 वेळा लस दिली. मिळाली का तुम्हाला लस? मिळाली की नाही सांगा हात वर करून, कोणाकोणाला मिळाली? प्रत्येकाला दोनदा लस मिळाली. एक नवा पैसा द्यावा लागला का? कोणाला एक नवा पैसा द्यावा लागला नाही. अरे आपण आज जिवंत आहोत ते नरेंद्र मोदीजींनी आपल्याला ती लस घरोघरी दिल्यामुळे, प्रत्येकाला लस दिल्यामुळे आज आपण या ठिकाणी जिवंत आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोदीजींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आज देशामध्ये काम चाललेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये याही पेक्षा जास्त काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि त्याकरता आपल्याला मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचा आहे. काही लोक सांगतात हे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणजे संविधान बदलतील. अरे नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे ज्यांनी सांगितलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणून चहा विकणारा माझ्यासारखा पोरगा आज या ठिकाणी देशाचा प्रधानमंत्री आहे. आणि मोदीजींनी सांगितलं गीता, बायबल, कुराणपेक्षा मला संविधान जास्त महत्वाचं आहे. आणि पहिल्यांदा ज्यावेळी मोदीजी आपण बघितलं असेल एनडीएचे नेते म्हणून निवडून आणण्याकरता त्यांना बोलवलं, पहिले त्यांनी संविधानाची पूजा केली आणि त्यानंतर एनडीएचं नेतृत्व स्वीकारलं.